नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला व्हेज पुलावची रेसिपी शेअर करणार आहे. असंच भाज्या उरलेल्या होत्या आणि भात वगैरे सगळं पदार्थ करायचा कंटाळा आला होता, म्हणून मी इथे एक कप तांदूळ भिजत घातले. नंतर आपल्या सगळ्या उरलेल्या भाज्या घेतल्यात, बटाटा, फरसबी, गाजर, फ्लॉवर, वाटाणे, टोमॅटो घेतला एक मोठा चिरून आणि तळलेला कांदा थोडासा फ्रीजमध्ये होता तो घेतला आहे. आलं लसणाची पेस्ट घेतली, अर्धा बाऊल मी दही घेतलं आहे, वरून घालण्यासाठी कोथिंबीर. इथे हिंग, दालचिनी, लवंग, एक वेलची, जायपत्री घेतली थोडी, तमालपत्र घेतलेत फोडणीसाठी आणि जिरे आणि काळी मिरी घेतली. आणि इथे बिर्याणी मसाला आणि गरम मसाला आहे थोडासा, चवीनुसार मीठ, हिरव्या मिरच्यावर आपण हा पुलाव करणार आहोत, थोडंसं लिंबू घेणार आहोत आणि थोडीशी साखर. असं सगळं साहित्य मी आता घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपल्याला कुकर गरम करत ठेवायचं आहे. त्या कुकरमध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला सगळ्या भाज्या आहेत ना, ह्या क्रमाक्रमाने घालून त्या वाफवून घ्यायच्यात. आपल्याला एकदाच वाफवायच्यात, पण ज्या भाज्या शिजायला वेळ लागतो त्या भाज्या आपण आधी घालणार आहोत. थोडंसं मीठ, थोडीशी साखर घातली, जेणेकरून भाज्यांचा रंग खूप छान राहतो. आता मी फ्लॉवर आणि गाजर घातला आहे. अगदी थोडा वेळ झाला ढवळून घ्यायचं आहे. थोडा वेळ झाला की मग आपल्याला फरसबी घालून घ्यायची आणि बटाटा घालून घ्यायचा. या भाज्या कुठेही जास्त शिजवायच्या नाहीत आपल्याला, पण काही वेळेस आपला भात शिजतो आणि भाज्या कच्च्या लागतात, म्हणून आपण अशा प्रकारे कुकरमध्ये थोडा वेळ वाफवून घ्यायच्या आहेत. आता मी सगळ्या भाज्या घातल्या आणि आता थोडा वेळ असंच झाकण लावून ठेवणार आहे. आता मी वाटाणे घालून घेते. हे ताजे हिरवे वाटाणे आहेत. चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि अगदी पाच सात मिनटं जरा नुसतंच झाकण लावून असं ठेवून द्यायचे वाफेवर. आणि मग आपल्याला कुकर थंड करून पाणी काढून टाकायचं आहे आणि भाज्या गार करून घ्यायच्या आहेत. तर आता माझा भाज्या वाफून झालेल्या आहेत, मी याचं पाणी काढून बाजूला ठेवले आहेत. कुकर परत गरम करत ठेवायचं आहे, तेल घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता फोडणी करून घ्यायची आहे. फोडणीत मी इथे जिरं घातले अर्धा चमचा आणि पंधरा वीस काळी मिरी घेतलेली आहे. आणि ते तडतडल्यावर आपल्याला पुढचं साहित्य घालायचं आहे. तर तमालपत्र घालायचे दोन तीन आणि ह्याच्यात जायपत्री घालायची. जायपत्रीनी अशा भातांचा, पुलावचा वगैरे वास छान येतो. आणि नंतर दालचिनी घालून घेतले. नंतर आपल्याला काय करायचं आहे, एक ठेचून वेलची घालायची हिरवी. आता आपण लवंग घालून घेऊ. लवंग जराशी ठेचून घ्यायची, नाहीतर अंगावरती उडली जाते फटाफट. आणि आपल्याला इथे हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याच्याप्रमाणे हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. पाव चमचा हिंग घालायचा आहे. इथे आपण मसाला वापरणार नाही आहोत. तुम्हाला हवा असल्यास इथं तुम्ही इथे एक चमचा आपला रेग्युलर मसाला घालू शकता. आता जरासं ढवळून मी हे असंच झाकून ठेवणार आहे. मिरच्या थोड्या शिजल्या जातील. आता आपण काय करायचं आहे, हे आपण शिजवून घेतलेली भाजी आहे ना, वाफवून घेतलेली, ती सगळी एका बाउलमध्ये काढून घ्यायची. टोमॅटो घालून घ्यायचं आहे.
आणि बाकीचे सगळे साहित्य आपण घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता टोमॅटो घातल्यावर आपल्याला त्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर आपल्याला हे गरम मसाला, बिर्याणी मसाला हा सुद्धा घालून घ्यायचा आहे. प्रत्येकी अर्धा चमचा आहे. नंतर आलं लसणाची पेस्ट आहे दीड चमचा. नंतर आपण ह्याच्यात अर्धा बाऊल दही घालणार आहोत. हे आपलं जास्त आंबट दही घ्यायचं नाही आहे, हे घरचं दही असल्यामुळे ते व्यवस्थित असतं. थोडीशी साखर घालायची पाव चमचा आणि अगदी थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता हे सगळं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला हा तळलेला कांदा घालायचा आहे. इथे तुम्ही कच्चा कांदासुद्धा अशा स्लाइसमध्ये कापून घालू शकता, म्हणजे असं उभा उभा कापून घालू शकता. माझ्याकडे हा तळलेला कांदा होता तर मी हा ह्याच्यात घालून टाकलेला आहे. जवळजवळ हे दोन दोन कांदे असतील, ते घालून मिक्स केल्यानंतर आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि ढवळून घ्यायचे. इथे तुम्ही हळदसुद्धा घालू शकता, पण मी असाच बनवलेला आहे बिना हळदीचा आणि मसाल्याचा, तर खूप छान चव लागते आणि रंग पण खूप छान येतो. तर आता आपलं हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण काय करायचं, आता आपण मिरच्या आपल्या चांगल्या शिजलेल्या आहेत त्याच्यात. आता आपण हे भाजी सगळी घालून घेऊया मिक्स केलेली आणि चांगलं ढवळून घेऊया. आता आपण थोडा वेळ झाकण देऊन ठेवणार आहोत. भाजी आपली चांगली ढवळून झालेली आहे आणि गॅस कमी करणार आहोत. एक चार पाच मिनटं आपल्याला फक्त असंच नुसतं झाकण लावून ठेवायचं आहे. तर चार पाच मिनटं झालेले तुम्ही बघू शकता आपली भाजी थोडी कमी झालेली आहे आणि साधारण ती शिजलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, तर आता आपण हे भिजवलेले तांदूळ आहेत ना ते घालून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला एक सांगायला विसरले, तर जेव्हा आपण तांदूळ स्वच्छ धुवून भिजत ठेवतो आणि नंतर काढून घेतो ना, निथळून घेतो, तेव्हा अर्धा चमचा मीठ घालून ठेवायचं तांदळाला लावून, म्हणजे चव चांगली लागते पुलाव बिर्याणीला. तर आवर्जून करा, निथळून झाल्यावर अर्धा चमचा मीठ लावायचं. तर आता आपले हे सगळे तांदूळ घालून झालेत. आता आपण एका बाजूला पाणी गरम करत ठेवलं आहे, ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर आधी हे भाजी आणि तांदूळ चांगले अलगद असे ढवळून घ्यायचे आहेत. पुलाव आता ढवळून झालेला आहे. आता आपण पाणी घालून घेऊया.
हळूहळू घालून घ्यायचं आहे, एकदम घालायचं नाही आणि अलगद ढवळायचं आहे. इथे तुम्हाला फास्ट दिसतंय पण अलगद ढवळून घ्या, तांदूळ मोडले नाही पाहिजेत. आणि हे तांदूळ खूप चांगले आहेत बिर्याणीचे, इंडिया गेट बासमती, खूप छान त्याचा पुलाव किंवा आणखीन काय आपण केलं ना तर छान होतो आणि जास्त पण असे मोठे मोठे होत नाही. कारण आपण जेव्हा सुट्टा तांदूळ घेतो ना तेव्हा एकदम जाड जाड असा भात तो होतो, एकदम असा मोठा मोठा होतो. त्यामुळे इंडिया गेटच मला चांगले वाटतात. इथे मी कुठलं प्रमोशन वगैरे करत नाही, पण मी बघितले वापरून बरेच तांदूळ, पण इंडिया गेट बासमती राईस हा खूप छान आहे. तर आता मी कुकरला बंद करून घेतले आणि आता आपण फक्त ह्याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहोत, जास्त शिजवायचं नाही. दोन शिट्टीमध्ये आपला छानपैकी भात पुलाव हा तयार होईल. तर आता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी कुकर थंड करायला ठेवते. थंड झाला की आपल्याला त्याचं झाकण काढायचं आहे. तर आता कुकर थंड झालेला आहे, आपण अलगद झाकण काढूया. बघू शकता दोन शिट्टीमध्ये आपला हा पुलाव, तुम्ही बिर्याणी पण म्हणू शकता, रेडी आहे. आणखीन स्पायसी हवं असल्यास तुम्ही ह्याच्यात मसाले घालू शकता, पण या एवढ्या मिरच्यांवर हा पुलाव छान लागतो आणि एक एका भांड्यामध्ये होऊन जातो घाई गडबडीच्या वेळेला. तर वन पॉट रेसिपी हा पुलाव, व्हेज पुलाव तुम्हाला कसा वाटला ते बघा. आता हा जरासा मी ढवळून घेते, कुठेही लागला नाही, अगदी मोकळा झालेला आहे. आता ह्याच्यात मी वरून थोडंसं साजूक तूप घालणार आहे. तर तुम्ही फोडणीला घालताना घातलं तरी चालेल साजूक तूप. आणि जेवताना आपल्याला सॅलेड किंवा आपली दह्याची कोशिंबीर, पापड, लोणचं जे काय हवं ते तुम्ही घेऊन खाऊ शकता. आणि नुसतासुद्धा अतिशय छान झालेला. तर आता मी साजूक तूप घालून पुन्हा जरासं ढवळून घेणार आहे की आपला हा व्हेज पुलाव, झटपट व्हेज पुलाव खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही तुम्हाला रेसिपी? नक्की या पद्धतीने हा व्हेज पुलाव एकदा ट्राय करा. अगदी घाई गडबडीच्या वेळेला आणि ज्या वेळेला आपल्या फ्रीजमधल्या भाज्या संपतात ना त्यावेळेला हा मी नेहमी करते, कारण थोड्या थोड्या भाज्या उरलेल्या असतात, सगळ्याच काय आपण एकदम आणल्यावर एकदम आपण वापरत नाही. तर कसा झाला आहे तर बघू शकता. आणि तांदूळ पण छान शिजलेले आहेत, हे बघा अगदी मऊसूत असा सुज शिजलेला आहे भात. तर नक्की ट्राय करा या पद्धतीने हा. आणि हो, मी ह्याच्यातले तमालपत्र ढवळताना काढून टाकलेत. आता आपण हा भात सर्व करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छान प्रकारे आपला हा नाजूक साजूक पुलाव तयार झालेला आहे किंवा बिर्याणी म्हणू शकता. आणि अतिशय चांगल्या प्रकारे तांदूळसुद्धा शिजलेले आहेत.
तर नेहमी नेहमी आपल्याला पूर्ण जेवण करायला कंटाळा येतो. मग कधी कुठे आपल्याला बाहेर जायचं असलं किंवा अचानक कोण पाहुणे आले किंवा रात्रीच्या जेवणात हा झटपट बेत कसा वाटला तर नक्की जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.